नमस्कार. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. आज कृष्ण जयंती आहे. आज का आहे कृष्ण जयंती? 26 August 2024. आज कृष्ण जन्माष्टमी आहे, जयंती आहे. बघा, तो ईश्वर आहे, तो परब्रह्माचा पण तो पण स्वरूप आहे, नारायणाचं स्वरूप आहे. आणि त्या नारायणाची जयंती आज सगळीकडे आहे, ऑल वर्ल्डमध्ये, जगात. कारण का पूर्वी फक्त भारतातच होतं, आता सगळीकडे करतात, UASला पण करतात. कारण त्या कृष्णानेच शिकवलं, भगवद्गीतामध्ये सांगितलं, सगळं काही सांगितलं, परमार्थ कसा करावा कसा नाही. श्रीकृष्ण जेव्हा जन्माला आले, प्रत्यक्षात देवकी मातेच्या पोटी आले, पण त्याच्या अगोदर प्रत्यक्षात प्रगट झाले श्रीकृष्ण. प्रगट झाले आणि ती पण 12 वर्षाची मूर्त म्हणून प्रगट झाले. त्याच्यानंतर देवकी मातेला वंदन केलं आणि तिथे सांगितलं वासुदेवाला की मला माझा जन्म झाला ना की लगेच मला इथून हलवा ताबडतोब. आणि कुठे न्यायचं ते त्यांनीच ठरवलं. कोणी? श्रीकृष्णाने. बघा, जो जन्माला येतो ना आणि जो जन्म घालतो कोण? ईश्वर. आणि तोच ठरवतो त्याचा पालनपोषण कोण करणार आहे ना. तसंच ते श्रीकृष्णाने स्वतःच जन्म स्वतः कसं व्हायला पाहिजे आणि माझं पालनपोषण कुठे व्हायला पाहिजे हे त्यांनी ठरवलं, श्रीकृष्णाने, प्रत्यक्षात नारायणाने ठरवलं. आणि जेव्हा देवकी मातेच्या म्हणजे त्या याच्यामध्ये कारागृहामध्ये प्रगट झाले श्रीकृष्ण, नारायण प्रत्यक्षात प्रगट झाले आणि वंदन केलं कोणी? देवकी मातेने आणि वसुदेवाने. आणि तेव्हा सांगितलं की माझा जन्म होईल आता काही तासानंतर होणार, जेव्हा तू जन्म झाला ना की मला इथे ठेवू नका, कारण लहान बालपण असतं ना, कोवळं बालपण असतं, त्या बालपणात तरी काय करणार. त्याच वेळी श्रीकृष्ण ह्याला कोणाला तर कंसाला मारण्याचं तेव्हा हे नव्हतं, त्याची विधी नव्हती की त्याला कसं मारावं ही विधी नव्हती, त्याची विधीप्रमाणे त्याला मारायचं होतं. त्याचं बोलतात ना, पुण्यही असं तिथपर्यंत तो माणूस कोणी असेल, व्यक्ती कोणी त्रास देणारी असेल तर पुण्य असं तिथपर्यंत देणार, पुण्यही संपली करी संपलं त्याचं. तसंच त्याचं होतं कंसाचं, जिथपर्यंत त्याची पुण्यही होती तिथपर्यंत तो सगळ्यांना त्रास द्यायचा. म्हणून वसुदेवाला सांगितलं की माझा जन्म झाला की मला लगेच नंदनवनात न्या, नंदराजाच्या कुशीमध्ये, यशोदाच्या यशोदा माझी आई असेल आणि नंदराजा हा वसुदेवाचाच मित्र होता, तिथेच मला न्या आणि तिथे माझं पालनपोषण होणार. तिथे मी जेव्हा ज्या म्हणजे ह्याच 12 वर्षाचाच तिथे प्रगट झालेला आहे, ह्याच वयात मी येईल तेव्हा मी कंसाला मारेल. हे प्रत्यक्षात कोणाला सांगितलं? ॲक्च्युली जी देवकी माता होती ती झोपलेलीच होती आणि प्रत्यक्षात वसुदेवच जागे होते, हे वसुदेवाला सांगितलं. आणि नंतर तिथून अंतर्धान पावले आणि मग काही वेळानंतर देवकी माता प्रसूत झाली. तो काळ कुठला होता तर अष्टमीचा, जन्माष्टमी त्याला म्हणतात. तो अष्टमीचा काळ होता आणि 12 वाजताच रात्रीचं श्रीकृष्ण जन्माला आले. आणि जेव्हा जन्माला आले त्यावेळेस आवाज नाही केला. बघा, प्रत्येक बाळ जन्माला येतो तेव्हा रडतो, बाहेर येतो तेव्हा, पण बाळ रडतो का हे कधी तुम्ही प्रश्न विचारलात का कोणाला? बाळ का रडतो बाहेर आल्यानंतर? कारण जेव्हा बाळ आईच्या उदरात असतो ना तेव्हा आईची नाळ आणि बाळाची नाळ, आईची नाळ जी असते ती बाळाच्या ह्याला जोडलेली असते, बेंबीला आहे ना. जेव्हा तो त्या बाळाचा जन्म होतो तेव्हा त्याची नाळ कापली जाते आणि ती जेव्हा नाळ जोडलेली असते ना तेव्हा आई जेवढं खातं तेवढं बाळाला पोषण होते, त्याचं पोट भरलेलं राहतं बरोबर. आई पाणी पिते, बाळाला जातं. आई जे जे काही खातं ते त्याच्यातून सगळं बाळाला मिळतं, पोषक मिळतं सगळं. पण जेव्हा बाळ जन्माला येतो आणि ती नाळ कापली जाते तेव्हा त्याला तिथून पोषण मिळत नाही. तेव्हा बाळ काय करतो, बाहेर आल्यानंतर ती नाळ कापल्यानंतरच रडतो, तिथपर्यंत रडत नाही. कधी कधी गुदमरलं तर रडत पण नाही, असं होतं. तसं श्रीकृष्ण जेव्हा जन्माला येतात तेव्हा रडत नाही. जेव्हा जन्माला येतात तेव्हा प्रसूती होते देवकी माता श्रीकृष्णाच्या वेळेस 8वा पुत्र, आणि तेव्हा त्या बाळाला बघा तिथे टोपली वगैरे काही नसते, पण ती अचानक कशी प्रगट झालेली असते. विचार करा, त्या कारागृहात काय असतो का? पण प्रत्यक्षात ईश्वर जर जन्माला यायचं असेल ना तर सगळं काही तिथे दिसतो. आणि ती टोपलीनंतर ते सफेद एकदम चांगलं वस्त्र त्याच्यामध्ये टाकतो सफेद, आणि त्याच्यामध्ये बाळ बसवतो. आणि बाळ बसवतो ते बेडे हातातच असतात. आणि जेव्हा बोलतात ना तो बाळ बसवतानाच त्याचे बेडे सगळे सुटतात, देवकी मातेचे बेडे सुटतात. बघा काय असेल ते ईश्वराची कळा हो. त्यांच्या हातातल्या तेवढ्या बेड्या, त्या बेड्या किती ह्याच्या असतात की कोणी तो सोडू शकत नाही त्या ह्याच्याशिवाय, कंसाशिवाय कोणी सोडू शकत नाही. आणि त्या बेड्या सुटतात, आपोआप सुटतात. बघा तो कोण आहे ईश्वर? हां, विचार करा, प्रत्यक्षात नारायणाचा अवतार त्या देवकी मातेच्या पोटी आलं. हां, त्यांच्या बेड्या सुटतात हातातल्या.
नुसते हातातले बेडे नाही सुटत. जेव्हा त्याला ह्याच्यात घालतात, टोपलीमध्ये घालतात आणि ती टोपली त्या हिचं देवकी माता कशी असते म्हणजे हेच जराशी कमजोरच असते ना, कारण बाळंतीण झालेली असते. बाळंतीण बाई नेहमी कमजोरच असते, म्हणजे बाळाला जन्म देते. हां, देवकी माता कमजोरच होती ती. फक्त सगळं काय काय करतो, कोण करतो, तर वसुदेव करतो. आणि वसुदेव जेव्हा ती टोपली डोक्यावर घेतो ना, तेव्हा त्या पूर्ण जे 7 दरवाजे असतात, एक एक दरवाजाचं आणि ते असेच नाही, साखळ दंडाने ते हे केलेले असतात, लावलेले असते. ते साखळदंड पूर्ण तुटतो. काय त्याची कळा असेल बघा. हां, दरवाजाच्या जवळ जातो वसुदेव आणि साखळदंड तुटतो. एक दरवाजा पार केला, साखळदंड तुटलं त्याच्या अगोदरच, म्हणजे जेव्हा बाळ जन्माला येतो ना तेव्हाच सगळे पहारेकरी असतात ना, ते सगळे झोपलेले असतात. झोपलेले असते म्हणजे त्याच्यावर झोप येते. बस झोप आणणारा कोण आहे? प्रत्यक्षात नारायण, कारण नारायणानेच अवतार घेतला देवकी मातेच्या पोटी, आहे ना. सगळे झोपलेले झोपतात पूर्ण, जसे काही त्यांनी पिली आणि झोपले, अशा पद्धतीने त्यांना झोप येते, तिथेच पडतात. एक एक दार खुलतो बघा, असे 7 दरवाजे खुलतात, पूर्ण बेड्या त्यांचे निघतात. 7 दरवाजांचे लॉक पूर्ण, आणि लॉक किती मोठे असतात त्यावेळेस, किती मोठे ते टाळे असायचे, तेवढे टाळे आपोआप खुलले आणि सातही दरवाजे 7 दरवाजाच्या आतमध्ये होते ना. मग 7 दरवाजांचे टाळे खोलतात, बाहेर जातो, ते दरवाजे उघडेच असतात आणि सगळे जे पहारेकरी असतात ते सगळे झोपतात. आणि त्यावेळेस 12च्याच ठोक्याला एवढा पाऊस पडतो ना, खूप पाऊस पडतो आणि त्या यमुना नदीला एवढा पूर येतो, एवढा पूर येतो. त्याने विचार नाही केला की मी ह्या यमुनातून कसं जाऊ, अजिबात विचार नाही केला. त्याने एकच विचार केला की हा जो माझा बाळ आहे तो एक नारायणाचं स्वरूप आहे आणि त्याला मला वाचवणं गरजेचं आहे. एवढाच त्याने विचार केला. बोलतात ना, बापाचं कर्तव्य त्यांनी उत्तम असं केलं. माझ्या बाळाला ह्या कंसाच्या हातातून सुटून दुसरीकडे वाढू दे, जेव्हा तो 12 वर्षाचा होईल ना किंवा 16 वर्षाचा होईल ना, तेव्हा तो कंसाला मारील. तिथपर्यंत तो मारू शकत नाही ना, कारण का कंसाचे पण काय पुण्य होते, पुण्य पाप भरले नव्हते, पुण्य होतं म्हणून तो मारू शकला नव्हता. पण तो कधी मारलं, जेव्हा श्रीकृष्ण 12 वर्षाचं किंवा 16 वर्षाचा झाला. कोणी तरी बोलतो 7 वर्ष झाला, प्रत्यक्षात काय आहे तर 7, 12 आणि 16 असे ते हे आहेत. तेवढं तो मोठा झाल्यानंतर त्यावेळेस तो मारतो. पण त्याच्या अगोदर किती, म्हणजे त्या यमुना नदीमध्ये जेव्हा जातो वसुदेव बोलत नाही, असं वाटत नाही भीती की यमुना नदीला एवढा पूर आला, मी जाऊ कसं, सरळ जातो. जेव्हा जातो ना तेव्हा श्रीकृष्ण प्रत्यक्षात काय करतो, पाय देतो, पाय देतो यमुना नदीला. आणि यमुना कोण असते तर प्रत्यक्षात सूर्यदेवाची मुलगी असते यमुना नदी. आणि ज्यावेळी सूर्यदेवाची पुत्री असते ना यमुना, तेव्हा नारायण प्रत्यक्षात, नारायणाचे गुण पण तसेच असतात आणि यमुना मातेचे पण गुण तसेच असतात. म्हणून नारायण त्यावेळेस बोलतो, ज्यावेळेस तिला बाहेरचे वर येतात तेव्हा तो बोलतो, नारायण प्रत्यक्षात बोलतो की तुझे जे अंतरी गुण आहेत तेच तसेच माझे गुण आहेत असं म्हणतो. मग त्यावेळेस ती सोसत असते की म्हणजे तिच्या अंतरी येतो की नारायणाशी म्हणजे विवाह केला तर, असं तिच्या अंतरी येतो, म्हणून ती धर्तीवर येते. मग हा कधी मिळेल, हा प्रसंग कधी मिळेल तर धर्तीवर मिळेल, है ना. तेव्हा ती धर्तीवर येते आणि ती यमुना नदी प्रत्यक्षात त्याला पूर्ण दोन भाग करते. बघा काय यमुना नदीचं म्हणजे किती त्या नारायणाची शक्ती असेल. त्या यमुना नदीला नारायणाने नाही केलेलं दोन भाग, ती प्रत्यक्षात यमुना नदी त्याला मार्ग देते, दोन भागामध्ये डिवाईड करते, इकडे पण पाणी आणि इकडे पण पाणी, मधीतून पूर्ण रस्ता सुका देते. विचार करा, म्हणजे यमुना माता कितीही पहिला नमस्कार करते त्या कृष्णाला, कृष्ण बाळला नमस्कार करते आणि ती पूर्ण हे करते. कशाने नमस्कार करते, का नमस्कार करते, कारण श्रीकृष्णाचा जो पाय असतो, चरण असते, ते यमुनेला लागलेले असतात आणि यमुना नदी स्पर्श करते तिथपर्यंत ती पूर पूर आणतच जाते. त्याच्यात वसुदेवाचं पूर्ण डोक्यावरून पाणी येतो आणि नंतर मग त्या बाळाचा स्पर्श करते आणि नंतर मग ती रस्ता देते त्याला. पण रस्ता जिथपर्यंत देते तिथपर्यंत वसुदेव नंदराजाच्या महालामध्ये जाऊन ठेवून येत नाही तिथपर्यंत ती रस्ता तशीच ठेवते. बघा का आज्ञा असेल, का आज्ञा पाळन असेल तिचा, त्या ईश्वराबद्दल किती प्रेम असेल हो यमुना नदीचं. आता तुम्ही जाऊ यमुना नदीत, आता जर भरलेली असली यमुना नदी तर तुम्हाला वाहून नेईल, अजिबात हे करणार नाही. ते श्रीकृष्णाचं शेवटी कोण आहे तो, त्याला तिला माहिती होतं की हा ईश्वर आहे, नारायण आहे प्रत्यक्षात, म्हणून तिने तर जागा दिली, त्याला मार्ग दिला ना, रस्ता दिला त्याला. आणि नंतर जेव्हा यमुना नदी पार करून जातात, पार करता करता पण एक शेषनाग येतो. शेषनाग कोण असतो तर प्रत्यक्षात त्या नारायणाचं शयनस्थळ असतो आणि तोच त्याला पाऊस पडू नये त्याच्या अंगावर, कारण पाऊस चालूच असते, पाऊस पडू नये म्हणून त्यांनी फणा असा पकडलेला असतो. हां, जिथपर्यंत ती यमुना नदी भरलेली असते तिथपर्यंत आणि पाऊस पडत असतात, नंतर तो पूर्ण यमुना नदी पार झाल्यानंतर तो शेषनाग निघून जातो.
तिथून नंदराजाच्या इथे नेतात श्रीकृष्णाला, बाळाला. आणि प्रत्यक्षात यशोदा माता तिथे बाळंतीण झालेली असते, पण तिलासुद्धा शुद्ध नसते की तिला काय झालं आहे, मुलगी झाली का मुलगा झाला, काहीच शुद्ध नसते. हे माहिती कोणाला असतं तिला काय झालं, तिला मुलगी झाली का मुलगा झाला, हे फक्त नंदराजाला माहिती असतं. आणि नंदराजा हा वसुदेवाचा मित्र खास. आणि तेव्हा तो म्हणतो की नंदराजा हा ह्याला हा तुमच्याकडे घ्या. तेव्हा त्याला खूप आनंद होतो की ह्या बाळाला माझ्याजवळ, आणि म्हणते माझी पण पत्नी बाळंतीण झाली, तिला माहिती नाही तिला मुलगी झाली की नाही. तिथं बोलते ती मुलगी मला द्या. आणि ती मुलगी नसून तर प्रत्यक्षात आदिमाया शक्ती असते. आदिमाया शक्ती म्हणजे कोण? ही जी वीज आहे ना, वीज, ही वीज चमकते ना, ही ती आदिमाया शक्ती, ते तिचं स्वरूप आहे. पण ते स्वरूप त्यावेळेस प्रत्यक्ष देवीच्या स्वरूपात होती आणि आता ती विजेच्या रूपात आहे. लक्षात ठेवा, ते धुडूम धुडूम करते ना वरती वीज आणि पडते, ही ती आदिमाया शक्ती आहे. आणि मग ती आदिमाया शक्ती ती मुलगी ती घेते वसुदेव, परत त्या टोपलीत भरते आणि त्या बाळाला कोणाच्या जवळ देते तर यशोदा मातेच्या. आणि यशोदा मातेला माहिती नसते की मला मुलगा झाला की मुलगी झाली. तिला नंतर शुद्ध पडते कधी, जेव्हा वसुदेव घेऊन येते मुलगी, आणि मुलगी घेऊन येते, यमुना नदीने तसाच रस्ता ठेवलेला असतो. आणि जेव्हा ती मुलगी घेऊन येते तेव्हा ती यमुना नदी तिचा रस्ता ती बंद करते. तिथून वसुदेव घेऊन येतो तेव्हा यमुना नदी पार करून येतो घरी यायला. आणि घरी जेव्हा येतो ना, <coughs> जेव्हा घरी येतो तेव्हा ते तिथपर्यंत पहारेकरी तसेच झोपलेले असतात, अजिबात उठत नाही. म्हणजे ते एक काय शेवटी नारायणाचीच कळा आहे, दुसरं कोणाचं नाही. नारायण जो करेल तो करेल, लक्षात ठेवायचं. किती पण कोणाला मारण्याचा प्रयत्न केला ना, पण नारायणाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही, ईश्वराच्या पुढे कोणी नाही जाऊ शकत. किती कोणी प्रयत्न केला तरी ते तिथे दाखवलं. आणि प्रत्यक्षात नंतर एक दरवाजा जेव्हा आतमध्ये येतात तेव्हा तो दरवाजा लॉक होतो, दुसरा दरवाजा आतमध्ये येतात वसुदेव तेव्हा तो दरवाजा लॉक होतो. असे 7 दरवाजे लॉक होतात. 7 दरवाजे पार करून आतमध्ये येतो देवकी मातेच्या इथे. आणि ती मुलगी टोपलीतून कोणाकडे देते तर प्रत्यक्षात देवकी मातेच्या हातात देते आणि ती मुलगी रडायला लागते. आणि नंतर मग तिथे सगळे दरवाजे लॉक होतात, त्याच्या हातात आपोआप बेड्या येतात, देवकी मातेच्या हातात आपोआप बेड्या येतात. तेव्हा सगळे पहारेकरी जागे होतात.
पहारेकरी जागे होतात मुलीचा आवाज ऐकून, महाराज महाराज महाराज, देवकीला मुलगा झाला, देवकीला मुलगा झाला. नाही, आवाज मुलीचा येतो पण तो मुलगा झाला मुलगा झाला बघायला जातो. मग नंतर म्हणते नाही नाही महाराज, मी ऐकलं देवकीला मुलगी झाली, आठवा मुलगा नाही झाला असं. आणि मग महाराजां नंतर मग कंसाच्या इथे जातात, कंस येतो दाबा दाबा पाय टाकत याच्यामध्ये कारागृहामध्ये देवकीची मुलगी ती घेते खेचून. देवकी त्या मुलीला हलवत असते का, रडते ना म्हणून जवळ घेत असते, कुरवळत असते आणि खेचून घेते. असे तिची सगळी मुलं मारलेली असतात त्यांनी, 6 मुलं मारलेली असतात. सातवा मुलगा जो बलराम असतो तो प्रत्यक्षात रोहिणी माता घेते, रोहिणी माता घेत असते. सातवा मुलगा जो असतो ना तो रोहिणी माता घेत असते, तिच्या पोटामध्ये घेत असते ती, आणि तिथे ती वाढ करते, तिथे ती जन्म देते रोहिणी माता, तिचा पुत्र कोणाचा, देवकी मातेचा, बलराम त्याचं नाव असतो. आणि नंतर ही जी मुलगी येते ना नंदराजाची, ती रडते तेव्हा ते सांगायला जातात कंसाला, आणि कंस येतो दबा दबा पाय टाकत आतमध्ये येते आणि ती मुलगी डायरेक्ट खेचून घेतो. पण कशी खेचतो मुलगी, तिचे पाय खेचतो, दोन्ही पाय त्याच्या हातात पकडतो, अशी उलटी पकडते. बघा, ती प्रत्यक्ष देवीचा अवतार आणि तिचे पाय असे पकडतो आणि पूर्ण असा फिरवतो. पण फिरवता फिरवता आपटायच्या अगोदरच ती वर जाऊन चमकते, लगेच वीज म्हणून चमकते आणि म्हणते अरे मूर्खा, डायरेक्ट म्हणते कंसाला, अरे मूर्खा, तू काय झोपला होतास का? तुझा काळ आहे ना तो, त्याचा जन्म झालेला आहे आणि तो तुझा नक्कीच तुला मारणार आहे, नक्की तुला मारणार आहे, तू का असंच जिवंत राहणार नाहीस. आणि तिचा आवाज हे होतो, तर हा चकित होतो, आई मुलगी आणि सटकली, देवीचं रूप, पूर्ण चकित होतो. तिथून तो टेन्शनातच असतो. त्याला इथं श्रीकृष्ण दिसतो, इथं श्रीकृष्ण दिसतो आणि तिथून तो समजतो मग आता हा श्रीकृष्ण कुठे नेला म्हणून तो सोचत असते, कोणाकडे नेला, जवळच्या गावात नेला, माहिती कसं त्यांना ते तर सांगत नाही. आई वडील कसे सांगतील माझा मुलगा इथे नेला म्हणून, कोणी नाही सांगू शकत. हा तपास लावतो, जा आसपासच्या गावांना कुठे कुठे जेवढे बाल जन्माला आले ना त्यांना मारायला जा म्हणून तो किती हे शोधायला जातो कुठे बाल जन्माला आलं. आणि जेव्हा हिला यशोदा मातेला कळतं, जेव्हा म्हणजे तिला जाग येते, शुद्धीवर येते, तेव्हा तिच्या साईडला श्रीकृष्ण बाळ असतो. तिला वाटलं मी श्रीकृष्णाला जन्म दिला. तिला माहीत नसते की मी हा श्रीकृष्ण माझा नाही म्हणून, असं काहीच माहिती नसते. मग ती श्रीकृष्णाला जन्म दिला, मग तिला कुरवाळते ओवाळते, मग त्याचं नामकरण वगैरे सगळं काही होतं. मग नामकरण होता होताच, जेव्हा नामकरण वगैरे होतं त्याच वेळेला किती येतात, जो जो मारायला येतो सुरुवात केलेली असतं. प्रत्यक्षात कोण येते? हां, ही जी दूध जास्त द्या पाजायला येते, ती विषाचं दूध पाजायला येते. बघा, म्हणजे श्रीकृष्ण छोटा असताना, पाळण्यात असताना एवढे शत्रू त्याच्यावर आले, एवढे शत्रू आले आणि एवढे शत्रूंचा पण त्यांनी नाश केलेला आहे. बघा, पाळण्यात श्रीकृष्ण आणि त्या शत्रूंचा नाश केला. का असेल हो ताकद त्या नारायणाची? म्हणून म्हणतात ना, श्रीकृष्णासारखा योद्धा कोणीच नव्हता. द्वापार काळात जो योद्धा होता तो फक्त श्रीकृष्ण. सर्वात मोठा योद्धा, सर्वात बळशाली राजा तोच होता. आणि ह्याला राज्यपाट कसं मिळालं? तर राज्यपाट कसं मिळालं तर बोलतात ना, त्याची कुंडली उत्तमच आहे. आता ईश्वर प्रत्यक्ष जर जन्माला यायचं असेल आणि एवढे मोठे बलाढ्य शत्रूला जर मारायचं असेल तर त्याची कुंडली काय उत्तमच असेल ना. विचार करा, पाळण्यात असताना पण त्याला शत्रू मारायला यायचे, तिथून शत्रू त्याचे चालूच झाले. एवढे शत्रू चालू झाले, एवढे शत्रू चालू झाले की तो पाय नुसता असा हलवला तरी त्याच्याने तो शत्रू कुठे जायचा त्याचा भरोसा नाही. हां, किती म्हणजे त्याचा विचार कर, किती म्हणजे म्हणजे नारायणाचा जन्म असाच आहे का? आणि ज्यांच्या उदरी तो नारायण प्रत्यक्ष झाला त्यांनी किती तपश्चर्या केली असेल, देवकी मातेने सुद्धा किती तपश्चर्या केली असेल आणि यशोदा मातेने पण किती तपश्चर्या केली असेल. 12 वर्षे त्यांची तपश्चर्या असेल नक्कीच, आणि देवकी मातेची पण 12 वर्षे असेल तपश्चर्या. पण देवकी मातेच्या हातातून का मुलगा इकडे, म्हणजे देवकी मातेने का पाळलं नसतं, पण तिलाच प्रत्यक्षात भावाने कुठे ठेवलं? कारागृहात टाकलं. का? तिच्या उदरीत येणारा, तिच्या उदरी येणारा पुत्र माझा जर काळ ठरत असेल तर तिला काय करायचं? कारागृहात टाकायचं. असं कोणाचं? कंसाचं मत होते, म्हणून तिला कारागृहात टाकलं. आणि त्या कारागृहात आता तुम्ही सांगा, जर एक ईश्वर कसा असतो बघा, ईश्वर म्हणतो तो कुठे पण कारागृहात टाक, तिथून सुद्धा मी सुटून कुठे माझं पालन पोषण होईल तर तुला माहितीच होणार नाही, आहे ना? बोलतात ना, ईश्वराची कळा आणि ईश्वराची लीला कोणी नाही समजू शकत. कंससुद्धा समजलाच नाही, म्हणून तर त्यांनी दोघांना पती पत्नीला कशात टाकलं? कारागृहात टाकलं. त्याला वाटलं माझ्या कारागृहात झालं तर मी या बाळांना मारेल, आणि त्या सगळे बाळांना मारलं ना त्यांनी, 6 बाळांना मारलं. म्हणतात 6 बाळांना मारलं, पण त्यांचं आयुष्य तेवढंच होतं.
पण तरीसुद्धा त्यांचं आयुष्य तेवढंच असू दे, तरीसुद्धा ते पाप कोणावर गेलं? कंसावरच गेलं ना. कंसाने मारलं म्हणजे ते पाप कशाने गेलं? कंसावर गेलं. म्हणजे कंसाचे पाप भरत भरत गेले. त्यांचं आयुष्य जरी तेवढं असलं ना तरी त्यांचं पाप भरत गेले. त्यांना तिथे मोक्ष दिला. कोणी दिला मोक्ष? प्रत्यक्षात नारायण जर उदरात येणार असेल आणि नारायणाचे ते भाऊच झाले ना, एका आई वडिलांच्या पोटी जन्माला येणं आणि तिच्या अगोदरची जी बाळं गेली म्हणजे ती गेलेली बाळं ही प्रत्यक्षात नारायणाचे भाऊ झाले. म्हणजे तो भाऊ झाले तर त्याला मोक्ष देणं त्याचं कर्तव्यच आहे. कोणाचं? प्रत्यक्षात नारायणाचं. म्हणून त्या 6 बालांना मोक्ष देऊन टाकलं. आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा राजपट का हातात आला त्यांच्या, श्रीकृष्णाचा एवढा राजा द्वारकेचा राजा झाला तर लहानपणापासून त्याला त्याच्या माथेवर काय होतं? मोराचा पिसारा, मोरपीस. विचार करा, मोरपीस एवढा पॉवरफुल, त्याच्या सतत कधी असा वेळ काळ नव्हता की त्याच्या डोक्यावर मोरपीस नव्हतं. यशोदा मातेने जो मोरपीस त्याच्या डोक्याला बांधलं ना, बोला बो वरती होता, बो असायचा ना लहान मुलांचा का असतो बो, किंवा ती एक राजकुमार म्हणून एक पट्टी लावतात तिथे, असं तुरा लावतात, त्या तुरेमध्ये मोरपीस असायचा. कधीच असा त्याचा अखंड हे नव्हतं, फक्त आंघोळीच्याच वेळेस त्याचा मोरपीस काढला जायचा, नाही तर अखंड त्याच्या मोरपीस असायचा. विचार करा, त्या मोरपिसामुळं आणि लहानच असताना त्याच्या हातामध्ये का आली? पोवरी आली. पोवरी आली त्याच्या हातामध्ये. पोवरी आणि मोरपीस हे हातामध्ये आलं. बोलतात ना, जी वस्तू एक शुभता, मोरपीस हा शुभतेचा कारक आहे आणि जे पोवरी आहे ती पण शुभतेचे कारक आहे. दोन्ही हातामध्ये होतं, दोन्ही हातामध्ये होतं राजपीठ. राजाचा बघा, राजकुमार तिथे पण होता नंदराजाच्या इथे, आणि नंतर राजकुमार तिकडे पण झाला, राजा तिकडे झाला, कुठे? वसुदेवाच्या इथे. लहानपणापासून ज्या वस्तू त्याच्या हातात होत्या त्या शुभ होत्या. त्या शुभ वस्तू अखंड असल्यामुळे राजा प्रत्यक्षात राजा राजा झाला, तो द्वारकेचा राजा. बघा, बलराम हा मोठा असून सुद्धा आणि आठवा पुत्र हा श्रीकृष्ण असून सुद्धा, म्हणजे बलरामाच्या छोटा होता ना, तरीसुद्धा श्रीकृष्ण राजा झाला. कशामुळं झाला? ते ह्याच्यामुळं. मोर, अखंड मोर धारण केला आणि अखंड त्याच्याजवळ काय होती? पोवरी होती.
आणि बोलतात ना, एवढं म्हणजे शक्ती, शक्ती, बळ, सगळं कौशल्य त्याच्याकडं होतं, सगळं कौशल्य त्याच्याकडे होतं. नारायण बोलतात तर उगाच बोलतात. आणि बलराम कोण तर प्रत्यक्ष शेषनागाचा अवतार. मग तो त्याचा किती पण जरी मोठा असेल तरी त्याला राजपट नाही, कारण त्यांनी घेतलंच नाही, कारण त्याला माहिती होतं की हा कोण आहे तर प्रत्यक्षात नारायण आहे, नारायणाचंच राजपट असू दे, राजा राजा हा नारायणच असू दे. त्यांनी पूर्ण जाणलं होतं की हा नारायणाचा अवतार आहे, म्हणून नारायणालाच राजपद दिलं. त्यांनी नाही घेतलं, कारण त्याचा जो अधिकार होता त्या अधिकारातच राहिला तो. बघा, श्रीरामाच्या वेळेस त्रेतायुगात पण त्यांनी तसंच केलं. त्रेतायुगात त्यांनी तसंच केलं. श्रीरामाचा सेवक होऊन राहिला प्रत्यक्षात लक्ष्मण राहिला ना, कारण त्याची जागा त्यांनी कधी हलवली नाही, त्याची जागा तो वर चढ केलाच नाही. तसं आपण मनुष्यामध्ये काय करतो, आपली जागा आपण विसरून जातो आणि आपण वेगळे स्वप्न बघतो. बघा, प्रत्यक्षात ईश्वर आणि ईश्वराचं जे हे सेवक असतात, जे जेव्हा येतात ना धर्तीवर, त्यांची जागा ते बरोबर ओळखतात. एवढं लक्षात ठेवायचं. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. हॅपी जन्माष्टमी. सगळ्यांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीकृष्ण.